वळूया पुढील बातमीकडे. नागपुरातील हैदराबाद हाऊसमध्ये मुख्यमंत्र्यांची बैठक होणारे कुंभमेळ्याच्या अनुषंगानं रस्ते विकासावर ही बैठक पार पडली आहे. मंत्री नितीन गडकरी, शिवेंद्रराजे भोसले या बैठकीत उपस्थित होते. रस्ते विकासावर प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत सुद्धा चर्चा झाली आहे. तर कुंभमेळ्याच्या अनुषंगानं रस्ते विकासावर बैठक पार पडलेली आहे. नागपूर या ठिकाणी ही बैठक पार पडली. नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे, त्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बैठक पार पडली आहे. कुंभमेळ्यासाठी नाशिक त्र्यंबकेश्वर मार्गाने मोठ्या संख्येनं भाविक हे त्र्यंबकेश्वरला येणार आहेत, त्यासाठी हा रस्ता व्यवस्थित बनवणं यासाठी ही बैठक पार पडली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हैदराबाद हाऊस येथे बैठक पार पडत आहे. ही बैठक नाशिक येथे पार पडणाऱ्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने ही बैठक इथे महत्त्वाची पार पडत आहे. या बैठकीला जर बघितलं असेल तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व सार्वजनिक बांधकाम मंत्री जे आहेत शिवेंद्र राजे भोसले सुद्धा या बैठकीला उपस्थित आहे. एकंदरीत बघितलं असेल तर कुंभमेळावा पार पडणारा नाशिकमध्ये, या मेळाव्याच्या अनुषंगाने तिथल्या व्यवस्था संदर्भात ही बैठक अत्यंत महत्त्वाची बनली जाते. नाशिक येथले मोठे अधिकारी असतील, त्यासोबत स्थानिक अधिकारी सुद्धा या बैठकीला आवर्जून उपस्थित आहे. एकंदरीत ही बैठक जी आहे ती बैठकाला सुरुवात झालेली आहे. रस्ते विकासासंदर्भात ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. महाराष्ट्रभरासोबतच देशभरातले सुद्धा कुंभमेळ्यात नागरिक येत असतात, भक्तिभाव येत असतात, त्या अनुषंगाने ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या बैठकीत अनेक निर्णय जे आहेत ते होणार आहेत. त्या संदर्भात रस्ते संदर्भातली बैठक आहे, रस्ते संदर्भात विकासासंदर्भातली बैठक आहे. त्यामुळे नाशिक येथील स्थानिक आमदार सुद्धा या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती आहे जी समोर येत आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.